Hello friends, good morning. आणि आता वाजलेले आहेत 8:30 सकाळचे आणि आजची तारीख आहे 13 सप्टेंबर 2024. एशिंग गेलेला स्कूलमध्ये, ॲक्च्युली वॉचमॅन आहेत. आणि इवांशी पण झोपलेली आहे. तर माझी एक्सरसाइज झालेली आहे. आज पण मी केलंच, कारण की आता कालपासून मी डिसाईड केलं की एक्सरसाइज करायची तर करायचंच, थोडा वेळ स्वतःसाठी द्यायचा. तर एक्सरसाइज झाली आणि आता जात होती मी आंघोळ करायसाठी. मी म्हटलं आता बेबी झोपलेली आहे तर आंघोळ करून पण येऊन जाते. तर ॲक्च्युली मला स्किनसाठी होम रेमेडीज बनवायची होती, तर मला असं वाटलं ती तुमच्यासोबत पण शेअर करावी, कारण माझी स्किन खूप जास्त ड्राय वाटत आहे आणि आता जसं विंटर सुरू होणार आहे तर विंटरमध्ये प्रत्येकाची ही प्रॉब्लेम राहते की स्किन खूप ड्राय वाटते, अशी खिचल्यासारखी वाटते. तर अशा वेळेस मी कुठली रेमेडी बनवते तर तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, कारण बेबी उठायची आहे तर ती उठण्याच्या आधी माझी आंघोळ पण झाली पाहिजे, नाही तर ती रडत बसेल. तर चला. तर हे जे आहे हे 3 डाळीचं मिक्सचर आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बेसन पण घेऊ शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, कस्तुरी हळद एकदम चिमूटभर टाकलेली आहे. त्याच्यानंतर ग्लिसरीन टाकलेली, त्या ग्लिसरीन पण माझ्याकडची संपत आलेली आहे आणि रोज वॉटर टाकलेलं आहे. यामध्ये निंबूचा रस टाकत आहे. तर प्रत्येकालाच निंबूचा रस सूट होते असं नाही, कुणाला ज्यांना रस सूट नाही झाला ना निंबूचा तर त्यांनी नाहीच टाकायचा, पण मला सूट होते तर त्याच्यामुळे मी निंबूचा रस टाकतेच प्रत्येक रेमेडीमध्ये. त्याच्यानंतर आता हे दुधावरची मलाई आहे, तर हे माझ्याकडे ना गाईचं दूध येत असते आणि तुम्हाला हे रेमेडी तर माहीतच असेल, कारण ही रेमेडी बऱ्याच वर्षापासून आणि बरेच लोकं करतात पण. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर हे थोडं ड्राय वाटत होतं, तर यामध्ये एक तर दूध टाकू शकतो आपण किंवा दही, नाहीतर मग रोज वॉटर. तर इथे बॉटलमध्ये रोज वॉटर होतं तर मी रोज वॉटरच टाकलेलं आणि थोडे घाई गडबडच करत होती. <laughs> काय गडबड म्हणजे इवांशीमुळेच असते, कारण ती झोपली असते तर भीती ही असते की एवढंच आपण तिला आवाज आला ना ती पटकन उठून जाते आणि ती उठली तर माझी आंघोळ होणार नाही, मग ती तिच्यासोबतच राहावं लागेल, मग मला दुपार होऊन जाते आंघोळ करायसाठी पण ती सोडतच नाही. मग मला आता झोपली आहे ती इतकी हळूहळू मी <laughs> चालत होते, कारण बिलकुल तिला आवाज नाही गेला पाहिजे म्हणून एकदम हळूहळू पाय टाकत आहे. तर फ्रेंड्स, माझी आंघोळ झाली पण येऊ उठली तर बराच वेळ काय आहे तर तिच्यामध्येच होती बराच वेळ, पण अजून तयारी वगैरे व्हायचीच आहे. आता येऊसाठी पण काय काय माझी सोना या माझे पिल्लू हो, तर आता इवांशीला पण जेवण देते, तयारी वगैरे करते. आधी तिला जेवण देते, मग नंतर करत बसेल मी. <laughs> तिला ॲक्च्युली टीव्हीचा आवाज मी कमी केला ना, तर तिला मोठा पाहिजे होता. तर येऊची आंघोळ व्हायची आहे, तर आता तिची आंघोळ वगैरे पण करून देते. आता सध्या ती पाहत आहे तिची फेवरेट कार्टून आणि पाहता पाहता मस्ती पण चालूच राहते इवाबाईची. तर आता येऊची झालेली आहे आंघोळ आणि सोप्यावरती पाणी सांडून ठेवून दिलेलं. एक तर सोप्यावरती पाणी वगैरे टाकलं तर कसं ना वाढत पण नाही, पण ही जास्तीचे कामं ना माझे <laughs> वाढून खूप ठेवते. थोडी मी इकडे तिकडे गेले की काही ना काही कारनामा करूनच ठेवते. तर आता इवांशीची आंघोळ झाली, तिला थोडंसं चारून पण देते आणि मग मी पण जेवण करेल. तर तिला कार्टून लावून दिलेलं, तर ती बघत बसते. काही पोयाम वगैरे असं लावून दिलं की तर तेवढ्या वेळात मी मग माझे कामं करते. पण तरी तिच्याकडे येऊन येऊन बघतच राहावं लागते, कारण ती चुपचाप बसली असेल असं राहतच नाही. ती कशावर ना कशावर उभी होते, तर थोडे जास्तीचे एक्स्ट्रा कामं करून ठेवत असते ती. तर माझं पिल्लू रेडी झालेलं आहे. टकलीवरती तर केस आता थोडे थोडे येत आहे, तर थोडं हलकंसं तेल लावून देते मी. तर कामामध्ये कसा वेळ होऊन जातो काही कळतच नाही. आणि आता दुपार पण होत आली, इशींची पण येण्याची वेळ झालेली आहे. तर चटणी आणि चपाती बनवलेली आहे. येऊ तिखट वगैरे सगळं काही खाते आणि ती आता आपल्या हाताने पण खाण्याचा प्रयत्न करते. तिला छोटे छोटे चपातीचे पीसेस करून देते, मग ती स्वतःच्या हाताने चपाती घेते, थोडीशी भाजी लावते आणि खाते. लेडी फिंगर पण तिला इतकी आवडली की तिने तर चपातीपेक्षा अशीच खाल्ली लेडी फिंगर. हो ना गं येऊ, तुला आवडते ना मा? तिला खूप आवडते ग लेडी फिंगर. दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि ईशिन आलेला स्कूलमधून, तसा 2:30 वाजेपर्यंत येऊन जातो, पण कधी त्याचे एक्स्ट्रा क्लास असले तर थोडं लेट होऊन जाते त्याला. आणि आता त्याला 4 दिवसाच्या सुट्ट्या आहेत, तर त्याची अजून मज्जाच मज्जा आहे. आणि इकडे मी किचनमध्ये इकडे हे बघा तूप बनवलेलं आणि इथे आता पनीर बनवायचं आहे, तर दूध ठेवलेलं आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.